नमस्कार मंडळी, तर मी आज तुम्हाला एकदम सविस्तर पद्धतीने ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे ते आपण पाहणार आहोत. तर हे बघा, आता हा ब्लाऊज आहे, हा शिवलेला ब्लाऊज आहे. तर काय करायचं पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते. तर ब्लाऊज हा व्यवस्थित मेन म्हणजे टाकून घ्यायचा. आपण जो ब्लाऊज आहे तुमचा तो व्यवस्थित टाकून घ्यायचा. तर तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का? अशा पद्धतीनं ब्लाऊज पहिल्यांदा घ्यायचा, तुमचा कोणताही ब्लाऊज असू दे. तर बरोबर इथं शोल्डरची जी टीप आहे ना तिथपासून हे बघा इथं बरोबर खाली तिथपर्यंत घ्यायचं आहे. बघा जेवढी तुमची एकदम शेवटपर्यंत 12.5 आले तर त्याच्यामध्ये 1 इंच मिसळायचं, तर किती झालं 13.5. परत आपल्याला लगेच पाठीमागं गळ्याचं माप घ्यायचं. तर गळ्याचं माप कशा पद्धतीने घ्यायचं हे बघा तुम्ही बघू शकताय. बरोबर शोल्डरच्या टिपपासून धरायचं, ते बरोबर आपला गळा कुठपर्यंत येतो आहे हे बरोबर इथलं मार्किंग पकडायचं मध्याचं. तर 8 आले तर इथं अर्धा इंच एक मिसळायचं, 8.5 झालं म्हणजे आपल्या शोल्डरमध्ये ते जातं आहे. आणि इथं आपल्याला पहिल्यांदा नंतर ब्लाऊज उलट करून घ्यायचं. ज्यावेळेस आपण आतली मापं घेतो आहे तर हा ब्लाऊज कशामुळे उलट करायचा, तर आपली मापं व्यवस्थित येण्यासाठी. तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा हे बघा अशा पद्धतीनं हे घ्यायचं. आता अशा पद्धतीने घेतलं की बरोबर आपण हुकपासून आता हे खाली पडतोय ब्लाऊज मशीनवरनं, तर असं मी असं ठेवते उलट. फक्त आपण माप घेताना एकदम ओढायचं पण नाही. आणि आता इथं बरोबर हे बघा तुम्ही बघू शकताय किती आले आपलं 8 आले. तर इथं आपण किती 2 इंच मार्जिन घ्यायचं, किती झालं 10 झालं. परत आपल्याला आता इथली मापं लगेच घेऊन टाकायची आपण, जे आपण आता बरोबर पुढचं गळ्याचं माप घ्यायचं. तर पुढच्या गळ्याचं माप किती आलेलं आहे हे बघा, बरोबर शोल्डरपासून असं इथं धरायचं, बरोबर किती आले आपलं 5.5 आले. तर ह्या शोल्डरपासून परत बरोबर मुंड्याचं माप घ्यायचं. तर तुम्ही लक्षात घ्या, ही लगेच माझी पद्धत तुमच्या लक्षात येईल. आणि हे बघा आता इथं बरोबर किती आलं आहे मुंड्याचं माप, बरोबर इथं ह्या टिपपर्यंत पकडायचं असं बरोबर असं चौकोन धरायचा. तर इथं 5.5 माप आले. हे माप लिहायचं, पुढचा गळा 5.5, मुंडा 5.5 आणि आपलं पाठीमागचं उंची 13.5 म्हणजे मार्जिन धरून. आणि इथं छातीचं लगेच लिहायचं 8 अधिक 2 बरोबर 10 बरोबर. आता ते झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला छातीचं जी छातीचं आपल्याला रुंदी आपण घेतोय इथलं जे फिटिंग आहे तेवढंच माप आपण गळ्याची म्हणजे आपल्या बाहीची रुंदी टाकायची, म्हणजे बाहीचं माप टाकताना उपयोग येत आहे ते आपल्याला. परत इथं बाहीची लांबी अशा पद्धतीने मोजायची, बरोबर आपली टीप इथं मार्जिनचं पण पकडायचं, बरोबर किती आले 5 आले बरोबर, म्हणजे इथून आपल्या शोल्डरपासून सुरुवात होती इथं बरोबर 5 आले. मग त्याच्यात तुम्ही अस्तर असेल तर कमी मार्जिन घेतं, कोण अर्धा इंच घेतं कोण 1 इंच घेतं, तर मी अर्धा इंच घेते आणि साधा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच एक्स्ट्रा मिसळायचं. आता इथं बरोबर बाही फिटिंगचं आहे बघा माप घ्यायचं, तर इथं 4.5 एक दुरी जेवढं तुमचं असेल तेवढं तुम्ही घ्यायचं.
परत इथं जेवढं कटोरीचं तुमचं किती इथं सव्वा, हे बघा 5.25ची कटोरी आपली. तर अशा पद्धतीने घ्यायचं. आणि कमरेचं माप हे बघा पूर्ण असा असा ब्लाऊज मोजायचा. आणि हे फिटिंगच्या वेळेस उपयोग येतं. तोपर्यंत जर तुमच्याकडे ब्लाऊज घेऊन जायचा आहे, समजा कस्टमरने आणला नाही, तुम्हाला अंगावचं माप घ्यायचं आहे, त्यावेळेस पण तुम्ही हे बघा 30 आले म्हणजे ही वाढीव पट्टी आपली सोडून द्यायची आणि अशा पद्धतीनं माप घ्यायचं. ब्लाऊजचं माप तुमच्या लक्षात आलं आहे का ते पण सांगा कशा पद्धतीने घ्यायचं. आणि शोल्डरचं माप, तर शोल्डरचं माप हे कशा पद्धतीने टाकायचं, तर इथं आपण हे बघा आता हे शोल्डरचं माप इथून मोजून घ्यायचं आहे बघा. आता हे किती आले, 3 आले. मग आता आपल्याला इथं शोल्डरचं माप आपल्या पद्धतीनं घ्यायचं. आता इथं गळ्याची रुंदी टाकायची. आता 5, 5.5 आणि शक्यतो तर 5.5 6पर्यंत असं शोल्डर आपलं जातं. आता इथं मी काय केलं हे बघा, इथं बरोबर 3.5 म्हणजे 5.5 शोल्डर घेतलेले आणि गळ्याची रुंदी इथं 2.5 टाकलेली आणि इथं 3 शोल्डर आलेले. तर अशा पद्धतीने शोल्डरचं असतं. म्हणजे इथं आपण 2.5 पण घेऊ शकतो, 2.25 पण घेऊ शकतो आणि 3 पण घेऊ शकतो. पण कधी घेऊ शकतो, जर आपल्याला माप घेताना ही काळजी घ्यायची. म्हणजे तुम्हाला माझा सांगण्याचा उद्देश काय आहे की आता काही काही वेळेस जर शोल्डर तुमचं उतरत असेल, समजा त्या लेडीजने तुम्हाला सांगितलं कस्टमरने की माझं शोल्डर इकडं असं जाते म्हणजे किंवा असा ब्लाऊज होतोय, तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही इथं शोल्डरची रुंदी थोडीशी कमी करायची. म्हणजे जिथं तुम्ही 2.5 घेत असाल तर 2.25 करायची. कारण काय असतं तुम्हाला सांगू का, कापडाचे असं असतं की कापड असं एखादं कापड इतकं छान बसतं अंगाला आणि एखादं कापड असं घसरतं आणि कापड आपण थोडं जरी कापलं गेलं तरी आपल्या कापडाचं ते मार्जिन वाढत असतं. मग त्याच्यासाठी आपण कटिंग करताना हे व्यवस्थित केलं पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊज चुकत नाही. आता इथं आणि जर पसरट गळा आवडत असेल तर तुम्ही इथली रुंदी वाढवायची. म्हणजे गळ्याचे आता काही काहींना आवडत नाही ना गळ्याचं, आपण काय करू शकतो, प्रत्येकाची आवड वेगळी असते. तर मग त्यावेळेस काय करायचं, इथली रुंदी ज्यांना पसरट आवडते तिथली वाढवायची, मग हे शोल्डर कमी होते. आणि मध्यम शोल्डर आता लहानही असेल तर लहान गळा असेल किंवा लहान माप असेल तर 2, 2.25 इथली रुंदी बास होती तेवढी ब्लाऊजला. शक्यतो त्याच्यापुढे जास्त जातच नाही. 2, 2.25, 2.5 आणि 3 अशा प्रकारे शोल्डरचे माप असते. जर बोटनेकचं असेल तर तुमचं बदलतं किंवा इथली रुंदी ही वाढू शकते. तर अशा पद्धतीनं ब्लाऊजचं माप घ्यायचं. तर हे माझं कसं वाटलं तुम्हाला सांगा, म्हणजे माप घेण्याची पद्धत. आणि काही कमेंटमध्ये पण विचारा की तुम्हाला जर काही पाहिजे असेल किंवा काही कळलं नसेल तरी पण सांगा. तर नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.